नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक साधी सिंपल अशी रेसिपी. बऱ्याच जणांना मसाल्याचं खाण्याचा वगैरे कंटाळा येतो, कधीकधी मसाल्याची भाजी करायला नको वाटतं. अशांसाठी आपण आज बनवणार आहोत ठेचा चिकन. साधी सोपी विदाऊट मसाल्याची अशी ही भाजी असणार आहे आणि खायला एकदम टेस्टी आणि सुरेख अशी ही लागते भाजी. याला तुम्ही पोळी, भाकरी, राईस तुम्हाला जसं लागेल त्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि स्टेप बाय स्टेप ही रेसिपी करूया. चिकन ठेचा बनवण्यासाठी बघा मी अर्धा किलो असं चिकन घेतलेलं आहे. याला छान असं धुवून साफ करून हे चिकन घेतलेलं आहे. यासाठी मी अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या दोन मोठ्याला अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे याने चव छान येते आणि टेक्स्चरही खूप छान येतो भाजीचा. लसण, कोथिंबीर, कांदा, तेजपत्ता आणि हे थोडेसे खडे मसाले मी त्यात टाकणार आहे. दही मी घेतलेलं आहे, अद्रक लसूण पेस्ट, मीठ आणि हळद आणि तेलाचा आपण यामध्ये वापर करणार आहोत. तर चला आपण लसूण सोलून घेऊया आणि आपलं स्टेप बाय स्टेप करूया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण सर्वात आधी तेल टाकूया. तेलाला छान असं गरम होऊ देऊ. यामध्ये मी आता सर्वात आधी आपले खडे मसाले ॲड केलेले आहेत. मसाले थोडे होऊ लागले. मसाले आपले होऊ लागले आहेत. आता आपण त्याच्यात तेजपत्ता ॲड करूया. त्यानंतर आता कांदा ॲड करूया. 2 मिनिट आणि मीठ यामध्ये ॲड करूया. कांद्याला आपलं छानपैकी आपल्याला आधी होऊ द्यायचं आहे. मीठ टाकल्याने कांदा थोडासा लवकर होतो, त्यामुळे मीठ आधीच ॲड आपल्याला करायचं आहे.
हे बघा, कांदा आपला छानपैकी झालेला आहे. आता यावरती आपण हळद ॲड करूया, अद्रक लसूण, तर यामध्ये आपण आपले चिकन ॲड करूया. तर यात जे चिकनचं एक्स्ट्राचं पाणी असतं ते आपण पूर्णपणे संपेपर्यंत असं छान याच्यात परतून घेणार आहोत आपलं चिकन. आता थोडा वेळ असंच छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचं पाणी पूर्णपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपल्याला असंच याच मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे.
जेवढं छान अद्रक लसणामध्ये या मसाल्यामध्ये ते परतलं जाईल तेवढं छान टेस्ट आपल्या चिकनला येणार आहे, आपल्या सूपला येणार आहे. हे बघा, चिकनचं पाणी आता पूर्णपणे संपत आलंय. आता आपण यावरती दही ॲड करूया, लसण, दही चिकनमध्ये ॲड केल्याने दह्याचा वासही येत, चिकनचा वासही येत आहे आणि रसाला पण एक क्रीमी टेक्स्चर असं आपल्या भाजीला कशाला पण येतं. आता यावर आपण यामध्ये थोडंसं आपण पाणी ॲड करूया.
आपल्या चिकनला छानपैकी आता उकळा आलेला आहे. आता आपण आपल्या गॅसची फ्लेम लो करून यावर झाकण ठेवून देऊया. याला आपण 15 ते 20 मिनटं छान असं उकळू देऊया. याला आपण थोडंसं झाकण उघडून बघूया. झाकण ठेवलं तर अजून त्याला पाणी सुटलेलं आहे. त्याला अजून आपण थोडा वेळ होऊ देऊया. चिकन अजून शिजलेलं नाही आहे. पाणी जर कमी पडलं असेल तर तुम्ही पाणीही त्यात टाकू शकता नंतर. यावर आपण झाकण ठेवून परत याला थोडा वेळ होऊ देऊया. मधून मधून याला बघत राहायचं आहे. आपण उघडून बघूया. हे बघा, 10 ते 15 मिनिटानंतर हे उघडलेलं आहे. बघा, चिकन हे झालेलं आहे छानपैकी. छान असा घट्ट असा कलरही त्याला आलेला आहे. आपलं चिकन छानपैकी आता शिजलेलं आहे. आता आपण ते काढून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये मिरच्या टाकणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं तेल ॲड करूया.
तेल टाकून मिरच्या आपल्याला छानपैकी अशा भाजून घ्यायच्या आहे. वरती मी लसूणही ॲड केलेला आहे. आपल्या मिरच्या छानपैकी आता भाजून झालेल्या आहेत. आपण आता याला काढून घेऊया. आता या आपण उकडीमध्ये ॲड करूया. याला आता छानपैकी असं छान असं बारीक पेस्ट आपल्याला याची करायची, बारीक म्हणजे मीडियम साईजची. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी पेस्ट आपली ठेचा तयार झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा ठेचा तयार झालेला आहे. आपल्याला तुम्हाला जेवढा हवा तेवढाच तुम्ही यामध्ये यूज करायचा आहे. आपण त्याच कढईमध्ये आपण तेल ॲड करूया. यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करूया. छोटासा कांदा आपण कट करून घेतला इथे. छानपैकी आपल्याला कांदा होऊ द्यायचा आहे. गोल्डन कलरचा आपल्याला असं कांदा करायचा आहे. कांद्याचा कलर आता बघा हळूहळू चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये मी आपला ठेचा ॲड करते.
ठेचाच्या मिरच्या आपण आधीच भाजून घेतलेल्या आहे, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ ठेचा टाकल्यानंतर होऊ द्यायचं नाही आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर. आता यामध्ये आपण चिकन ॲड करूया. त्यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करते. जे चिकनला आपण शिजताना पाणी सुटलेलं होतं तेच पाणी मी ॲड केलेलं आहे. जास्त पाणी यात ॲड करायचं नाही आहे. हे बघा, याला छान अशी उकळी आता आलेली आहे. बारीक गॅसवर आपण हे ठेवलेलं आहे. यात बघा मी अर्धा लिंबू टाकते आणि थोडंसं मीठ ॲड करते. याला छान आता आपण असं बारीक गॅसवर याला उकळू देणार आहोत.
आता आपली ठेचा चिकनची रेसिपी तयार आहे. आता आपण हिला गरमागरम असे सर्व करूया. अशा पद्धतीने याला पूर्णपर्यंत असं तेल सुटेपर्यंत आपल्याला चिकन यामध्ये आपल्याला असं परतून घ्यायचं. चला आता आपण हे गरमागरम सर्व करूया. यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आपली ठेचा चिकनची भाजी तयार आहे. याला तुम्ही पोळी, भाकरी, भात, राईस सोबत तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही एन्जॉय करू शकता. खायला एकदम टेस्टी आणि छान लागणारी ही रेसिपी आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.